तर आज भाऊ घेऊन आलाय शॉपिंगला आम्हाला तर इचलकरंजीमध्ये. तर ही आहे आमची इचलकरंजी आणि इचलकरंजीमध्ये दिवाळीमध्ये मस्त असं झगमगाट असते, मस्त असे सगळे शॉपिंगचे सगळे स्टॉल बसलेले असतात. तर भाऊ म्हटला चला आता यावर्षी तुम्हाला शॉपिंग करून देतो,
मैंने ऐसा कब कहा था?
म्हणून आम्ही आलो शॉपिंगसाठी इकडे. तर मी, शार्वी आणि शार्वीचा मामा असं आम्ही शॉपिंगला आलेलो आहे. गाडी कुठं थांबूया आणि चालत बघूया.
पुढं थांबूया, पुढे थांबूया.
हा पुढं थांबूया काय?
कानातला बी घालण्यातलं
हा
गाडी थांबवायची कोणतं घेऊन चाललंय.
नाही, गाडी कशाला थांबवतो, कुठं तर थांबूया आणि चालत बघूया ना. चालत जायचं, थांबवत थांबवत बघत जाऊया काय गाडी?
गाडीवरच थांबून बघा, पाऊस आला तर
हा तेच ना.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
तरी
आलाच पाऊस आला, आलाच म्हणलं पाऊस.
हा आणि नेमका पावसाने घोळ घातलाय. आम्ही आलो इथे, छान छान स्टॉल लागलेत, पण नेमका पाऊस यायला लागलाय आता.
खतम, bye bye, tata, good bye.
तर भाऊ शॉपिंगला घेऊन आलाय काय माहिती, कारण की एवढा पाऊस बस एवढा पाऊस चालू झालाय.
तो नशिबातच नाही तुझ्या.
टोपी
टोपी घाल.
चला मामा थोडं भाचीला सांभाळतोय.
थांब पहिला टोपी बघ. एवढी का भेटली भेटली नाही एवढी. थांबा.
पाऊस काही थांबायचं नाव घेईना, तरी पण इथे आमच्या इचलकरंजीमध्ये गर्दी आहे, म्हणजे थांबत नाहीत लोक. तर ही जी मजा आहे ना ती कुठे नाही. गावात जरा भारी वाटतं रे. हा असू दे की.
लोक तोंडाकडे बघायला हे काय हे काय करायला
सुरुवात कुठे करायची सांग.
बघ. शारीला काय चप्पल घ्यायचं ना
शंभरला येतंय ते.
बघ मग सॉफ्ट मध्ये बघ ना.
तेच की शूजच बघतो एक आणि एक फॅन्सी बघतो. हा शार्वी कोणता घ्यायचं तुला? ए शार्वी
हे दिलं.
चालय.
खरेदीच की म्हटलं ह्याला आता घेऊन या जरा शॉपिंगला.
हम्म, हम्म.
शार्वी काका आहेत की ग?
ए बाळा, काय झालं रडायला? तू सगळ्यांच्याकडे जातात मला माहिती आहे, बघतोय मी व्हिडिओ. आणि आज काय रडायला झालं?
तेच की तिला ठेवूनच यायला पाहिजे होतं जरासं.
होय. हा,
आणि नेमकं पाऊस येताना नव्हता आणि आता आल्यावर आला की. शार्वी तुला काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं तुला? पर्स घ्यायची?
तुला देऊ पर्स?
पर्स घ्यायची?
चांगली पर्स तुला देऊ मस्त.
वा पर्स घ्यायची तुला?
मूड नाही तिचा, मूड नाही, रुसल्या.
हा? तेच की.
डिझाईन वगैरे काय जास्त बघत बसू नको, हे बरोबर वाटत नाही.
ती कशी हँड प्लेस
हम्म, हे प्रीमियम वाटतं, चांगले आहे.
है ना,
अशा कलरमध्ये असली तरी चालते. खरं हे जेंट्ससाठी चांगलं आहे, हे कलर लेडीजला चांगला वाटतो.
चांगलं आहे ना.
हम्म.
मी बघते जरा, है ना.
बघ की.
शाली, तुला काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं सांग तू फक्त. आपलं काकांचं दुकान आहे. हे घ्यायचं, हे घ्यायचं, नाही घ्यायचं? मग काय घ्यायचं? ही बॅग घ्यायची तुला? छान छान पडशील इकडे. हं? ही घ्यायची बॅग, ही पर्स घ्यायची तुला?
मॅडम साहेब दाखवा.
हे बघ, इथं ठेवतो, इथं ठेव, इथं ठेव. हे बघ किती मोठ्या मोठ्या बॅग्स आहेत बघ. वाव, ही ट्रॉली बॅग घ्यायची तुला?
घेऊन कुठे जाणार पण?
हा?
घेऊन कुठे जाणार पण?
पप्पांना फिरायला न्यायचं?
घरात
हा, पप्पांना सांगूया आपण.
घरातनं बाहेर तर पडू देत नाही, घरातनं बाहेर पडू देत नाही.
बॅगा बघ किती मस्त आहे बघ.
पप्पांना. हे बघ, हे बघ बॅग किती छान आहे. वाव, चला पप्पाला गिफ्ट करूया बॅग, फिरायला जाऊया आपण. नेमकं बाहेर पडायला पाऊस चालू झाला. दीदी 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 दीदी. आहा, काय झालंय?
तुम्ही बघितलं नाही? बघितलं का नाही?
फोटो काढा, काढतो आम्ही. हा ओके, काय झालंय? ये. तर हा?
एकदम खुश. फोनवर फोन येत आहेत, सगळे अभिनंदन द्यायलेत आणि मी सुद्धा भरपूर खुश झालेलो आहे.
हा.
बेबी बेबी Charvi ये.
Sharvi baby baby
बघा बघा बघा, हे घाबरते.
baby baby Siya ये.
हा हा हा.
सो बाळ पण छान आहे आणि मुलगा झालेला आहे आणि आम्ही आलो हॉस्पिटलला आणि म्हणजे खूप अ, छान वाटतंय.
लागले लागले.